नमस्कार मंडळी, मी आहे अनिता. Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर स्वागत. तर मी चालले होते बघा शेतात, तर इकडे चालू होती शेपूची भाजी उपटणं. तर म्हटलं चला आपण पण इकडे नजर टाकू, कारण आमच्याकडे सुद्धा शेपूची भाजी आहे, तर तीसुद्धा थोड्या दिवसात काढणीला येणार आहे. तर म्हटलं चला मग, किती छान बघा अशी शेपूची भाजी आहे आणि खूप असं कडक ऊन आहे आणि इकडे चालू आहे शेपू उपटणं. तर काही बायासुद्धा आहेत आणि काही माणसंसुद्धा आहेत. तर मुलंसुद्धा शेपूची भाजी उपटण्यासाठी आले. तर मी त्यांना म्हटलं इतकं कडक ऊन आणि तुम्हीसुद्धा शेतात आले. तर आमच्या शेतकऱ्यांचे मुलं म्हटल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारचा आळस हा नसतोच. शेतात जायचं म्हटलं की त्यांनासुद्धा उल्हास येतो. ते म्हणाले काकू हे बघा शेपूची भाजी उपटणं चालू आहे, आम्हीसुद्धा तिकडे जुड्या नेऊ लागत आहे मम्मी पप्पाला, आणि त्यांनासुद्धा थोडी मदत होती. आणि नंतर उद्या पप्पा जाणार आहेत भाजी घेऊन. आम्हाला पुस्तकं असतील, आमचं दप्तर असेल, छत्री असेल, शाळेचं जे साहित्य असेल ते पप्पा उद्या आणणार आहेत. तर अशा उत्साहानं बघा हे मुलं अशी शेपूची भाजी वाहत होते. आणि तिकडे बघा आता पाणी पिण्यासाठी गेले ते. आणि इकडे चालू आहे शेपूची भाजी काढणं सुरू आहे. तर खूप छान अशी शेपूची भाजी आहे हिरवी. आणि आम्हाला मार्केट आहे अकोला खामगाव. तर बघा या दादांना विचारू शेपूची भाजीचा भाव काय आहे आणि काय भाव शेपूची भाजी गेली तर ते आपल्याला सांगतील. तर चला त्यांना विचारू.
6-7 रुपयाशिवाय कोणी घेऊन नाही राहिली बाजारात. मग आणि मेहनत किती करावं लागती.
काय काय मेहनत केली तुम्ही आतापर्यंत?
मेहनत किती केली म्हणजे आता पहिल्यांदा याला वखरपाळी केली, ट्रॅक्टरचा 2000 रुपये खर्च लागला.
हां हां
त्याच्यानंतर बियाणं आणलं 200 रुपये किलो ना.
हां, किती बी लागलं मग याच्यात?
40 किलो बी टाकेल आता हे.
बापरे.
1.5 एकर भाजी आहे, तर 40 किलो बियात काय आता भाजी तशी निघून नाही राहिली.
हां हां,
आणि खास म्हणजे पावसानं जास्त हे केलं ना, खराब व्हायला लागली पावसानं.
खराब व्हायला लागली भाजी. पहा किती छान भाजी आहे.
पण आता एवढी सुंदर भाजी असून बी 7 रुपये किलो गेली रात्री अकोल्याले.
बापरे. आणि बाया किती होत्या?
जीव देणार शेतकरी 52 तर बाया लागला आतापर्यंत भाजी काढायला.
हां, बाप, भाजी किती?
1.5 एकर आहे ना,
बाप.
पैसा नाही आदला नाही, पिरी बारी, आता वावरच नीट कसं करावं याचं संकट पडलंय.
आणि मग आता ही भाजी उपटून काय करणार तुम्ही?
आता काय त्या ढोराला टाकायची आता इरका 7 रुपये किलो थोडी विकणार आहे आपण.
खूप असं त्यांना ठिकाणी सांगताना
त्याचं भाडं किती लागतं गाडीचं? गाडी 3000 रुपये भाडं घ्यायला लागली, मजूर 250-300 रुपये रोज घेतं.
बाप, व्याकुळ होत आहे कारण शेतकऱ्याचं कष्ट.
मग करायचं काय
का आता कशी वेळ आज शेतकऱ्यावर आली.
आता? हे डायरेक्ट ढोराला टाकायचं का आता? हे डायरेक्ट
खेळत बसले असाल तर बघा, आपला देश हा कृषीप्रधान देश असून सुद्धा आपण म्हणजे शेतकऱ्यांचा भाजीपाला असेल, दूध असेल, मग शेतातला.
गाई म्हशी ढोरं खातात. आता आजच्या दिवशी नेऊन पाहिजे, पण तरी 7 रुपये जाते ती
मग काल भाजी किती क्विंटल नेलती?
भाजी. नेली होती काल 5 क्विंटल.
किती पैसे आले मग?
आता साधा पादा 3500 रुपये, 3000 भाडं दिलं, 500 रुपये आणले घरी.
40 रुपये तरी किलो तरच भाजीपाला परवडतो आणि सांबार 50 रुपये किलो.
मजुराचे पैसे देऊ आता सोयाबीन निघल्यावर.
तर म्हणून सर्वांनी असं लक्ष दिलं पाहिजे की शेतकऱ्याकडं बी थोडंफार सरकारने लक्ष दिलं पाहिजेत. आणि आपला जो हा शेतकरी वर्ग आहे तर हा पूर्ण हा कर्जबाजारी होत आहे. कारण की आपण बघा ना, तर कोणत्याच मालाला यावर्षी तर बिलकुलच भाव नाही. अगदी अकाळ जे आता सोयाबीन पेरणीची जी वेळ आली आहे आणि मुलं शाळेतसुद्धा मुलं आता जातील कितीतरी. आता या शेतकऱ्याच्या समोर एक आव्हान उभं राहिलं आहे आणि कर्जमाफीची घोषणा करूनसुद्धा सरकार कर्जमाफ करत नाही. परंतु आता सरकारला एकच मागणी आहे की फक्त आता आमचा शेतकऱ्याची एकच मागणी आहे की तुम्ही आम्हाला कोणत्याही प्रकारचे जे हे शासनाचे लाभ आहेत तर नको तुमची PM किसान योजना, नको तुमची नमो सन्मान योजना, नका देऊ पीक विमा, करू नका कर्जमाफी, टाका बंद करून ती लाडकी बहीण योजना. जे आम्ही आमच्या कष्टांनी पिकवलं, जे आमच्या रक्ताचं पाणी करून जे आम्ही सोन्यासारखा जो माल पिकवला आहे तर त्या मालाला फक्त तुम्ही द्या हमी भाव, एवढीच मागणी आमच्या शेतकऱ्याची आहे. आणि जो रात्रंदिवस कष्ट करणारा जो शेतकरी आहे तर त्याच्याकडे पूर्णपणे सरकारने मात्र दुर्लक्ष करणं चालू आहे. ज्या PM किसान योजना असतील, ज्या आपल्या लाडक्या बहिणीच्या योजना असतील, त्या पूर्ण अशा तात्पुरत्या योजना आहेत आणि याच्यावरच तुम्ही शेतकऱ्याला आशा लावून ठेवू नका. आणि जे पीक कर्ज पीक विमा असेल तर तो जो पीक विमा आहे तो शेतकऱ्यापर्यंत पूर्णपणे हा भेटत नाही. कारण की जो शेतकरी वर्ग आहे हा पूर्ण सुशिक्षित काही वर्गसुद्धा आहे ज्यांना सहीसुद्धा जमत नाही आणि 72 घंट्याच्या आत जो आपण शेतात जाऊन जे ऑनलाईन आपण जे पीक पाहणी करायला लावत आहे तर ती त्यांना काही कळत नाही आणि त्याच्यात काही शेतकरी हे मात्र याच्यापासून वंचित राहू राहिले आणि काही शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ राहिला. तर हे पूर्ण कंपनीचे फायदे आहेत. त्यामुळे जो शेतकरी वर्ग आहे तो पूर्ण असा नाराज आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या भावनाशी मुळीच असं खेळू नका आणि प्लीज आमचा जो माल आहे, आमचा जो पिकवलेला आणि घामानं आणि सोन्यासारखा माल, त्याला हमी भाव द्या. कारण जो आमचा माल असतो तो आम्ही केव्हाही आम्हाला जेव्हा काम पडेल तेव्हा आपण तो विकू शकतो आणि ज्या योजना आहेत त्या योजनेचा कोणताही लाभ शेतकऱ्यापर्यंत येत नाही. म्हणून जे आमचा कष्टाचा आहे तर त्यालाच तुम्ही हमी भाव द्या आणि पूर्णपणे असा नाराज हा शेतकरी आता आहे. तर सर्वांनी मात्र याची नोंद घेतली पाहिजेत आणि पूर्ण थोडंफार का होईना या शेतकऱ्याकडे लक्ष दिलंच पाहिजेत.
म्हणून जो शेतकरी आहे तो आता खूप असा अडचणीत आला आहे आणि कर्जमाफीच्या फक्त घोषणा होत आहे आणि कर्जमाफी करायला सरकारकडे पैसा नाही. तर त्यामुळे खूप असा कोणत्याही प्रकारची जर तुम्ही हमी भाव जर दिला तर आमचं जे शेतकरी वर्ग आहे तो कधीच तुम्हाला कर्जमाफी असेल, PM किसान योजना असेल, तुमच्या पीक विमा असेल, कोणत्याही तुमच्याकडे मागणी मागणार नाही. कर्ज भरून आमचा शेतकरी हा मात्र तो त्याचा सुखी राहील. परंतु जे तुम्ही त्यांना जे आशा लावून ठेवली आहे ती कोणत्याही प्रकारची त्यांची मागणी पूर्ण होत नाही. आणि आमच्या शेतकऱ्यांना असं तुम्ही खेळू नका आणि शेतकऱ्याच्या भावनाशी तर बिलकुल खेळू नका. तर हे बघा मंडळी की या दादांनी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे की बघा मी 10,000 रुपये खर्च या शेपूवर करून बसलो आहे. आणि ते सांगत होते की जे मे महिन्यात आहे तर पाणीसुद्धा आमच्या विहिरीचं कमी झालं होतं. त्यांच्याकडे फक्त 3च एकर शेती आहे आणि पूर्ण आता या भाजीपाल्यावर जे माझं समोरचं पेरणी असेल, मुलांचं शिक्षण असेल, हे सगळं याच्यावर अवलंबून होतं. परंतु आता एकदम मी खचून गेलो आहे, कारण की आता शेपूला भावसुद्धा नाही आणि त्याचा खर्चसुद्धा फिटून राहिला. आतापर्यंत 50 बाया ह्या शेपू उपटण्यासाठी होऊन गेल्यात आणि आज जर भाव कमी जर आला तर उद्या लगेच याच्यात मी वखरपाळी करून लगेच वावर सोयाबीन पेरण्यास तयार करणार आहे. तेव्हा सांगताना तर खूप सर्वांच्या डोळ्यातून असं पाणीसुद्धा येत होतं, कारण आपल्या कष्टाला मातीमोल किंमत या ठिकाणी ठरली आहे. कारण भाजीपाल्याला कोणत्याही प्रकारचा आता भाव नाही. आणि बघा रात्रीचं फक्त 3 सऱ्याच या पाण्यान भिजत होत्या आणि आम्ही दोघं जणंसुद्धा इथे बॅटरी लावून शेतात येत होतो. आणि अशा प्रकारे स्वतःच्या लहान लेकराप्रमाणे आपण भाजीपाल्याला जीव लावून आज काहीच उपयोग झाला नाही. तर असं खूप एक मनाला लागणारी एक असं शेतकऱ्यावर जी वेळ येऊ राहिली, तर म्हणून मी सांगते की प्लीज आमच्या अशा शेतकऱ्यांच्या भावनाशी सरकारला म्हणा बिलकुल खेळू नका. आणि माझा जो आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण असा खरोखर मी जे डोळ्यांनी बघितलं आणि बघा आता आमचीसुद्धा शेपू आहे, असंच कष्ट आम्हीसुद्धा घेतलं आहे. तर आता मलासुद्धा याचं खूप असा पश्चाताप व्हायला लागला की काहीच शेतकऱ्याला तर कोणत्याही प्रकारचं जे आर्थिक जे आपल्याला मदत म्हटलं जाईल तर ती कोणीकडूनच आता भेटायला अशक्य झालं आहे. आणि दूधसुद्धा जर असलं तर दुधालासुद्धा असा हमी भाव नाही. तर जर आपण डेअरीवर जर दूध नेलं तर 50च्या पुढं भाव पडत नाही. तर करावं तर काय या शेतकऱ्यानं? तर म्हणून प्लीज माझी एकच मागणी आहे की तुम्ही कोणताही भाजीपाला असो, दूध असो, आमचा पिकवलेला माल असो, तर याला तुम्ही फक्त हमी भाव द्या. आणि माझा व्हिडिओ हा कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ सर्वांकडे शेअर करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.